नमस्कार मंडळी, आज माझा birthday आहे. तर आज सकाळी आम्ही शेगाव दर्शनाला गेलेलो होतो. शेगावला दर्शन वगैरे घेतलं, बंकटलाल सिन्हाला भेट वगैरे दिली. हे सर्व मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. त्यानंतर आम्ही घरी आलो म्हणजे अकोल्याला आणि शची झोपी गेली होती, तर तिला घरी ठेवलं आणि आम्ही दोघं म्हणजे मी आणि शचीचे बाबा आलो आहेत मोबाईल घ्यायला. तर हे बघा, आम्ही मोबाईल सेंटरमध्ये आलेलो आहे. तर इथं अकोल्यामध्ये Das Mobile Sales and Services हे खूप मोठं दुकान आहे, फेमस दुकान आहे इथलं. त्यामधून आम्ही मोबाईल घेणार आहोत. तर हे बघा, आम्ही खूप 2-4 मोबाईल बघितल्यानंतर आता हा ओप्पोचा A3 mobile, 5Gचा mobile select केलेला आहे. हा मोबाईल आत्यांना गिफ्ट करायचा आहे. आत्यांचा आणि माझा birthday 15 दिवसांचा गॅप असतो, पण आत्यांचा जेव्हा birthday झाला तेव्हा मी घरी नव्हती, त्यामुळे आज आम्ही माझा आणि आत्यांचा birthday सोबत सेलिब्रेट करणार आहोत. मोबाईल घेतला आणि आम्ही निघालोच घरी येण्यासाठी. तर रस्त्याने पाऊस सुरू झाला, जोरात पाऊस होता, त्यामुळे आम्ही तिथंच दुकानातच थांबलो. आणि हे बघा, आता आम्ही दुकानातच थांबलेलो आहोत कारण पाऊस खूप जोरात चालू आहे. तर इथूनच आम्ही शुभमला कॉल केला आणि मामाजी नात्यांनासुद्धा कॉल करून दिला की आम्ही बाहेर हॉटेलवरच आपण birthday सेलिब्रेट करू. तर आता आम्ही तिथंच जाणार आहोत. तर हे थोडंसं पाऊस थांबल्यानंतर आम्ही आता हॉटेलवर आलेलो आहोत. हे बघा, हॉटेल आहे, त्यामध्ये आम्ही आता birthday सेलिब्रेट करणार आहोत. तर रस्त्यानेच आम्ही येता येता आम्हाला लताताई आणि दादासुद्धा भेटले. तर ह्या माझ्या नणद आहेत, त्यांना घेऊन आता आम्ही हॉटेलमध्ये पोहोचलो आहोत. तर हे बघा, आता आम्ही हॉटेलमध्ये बसतो तोपर्यंत आता मामाजीची आणि शुभमजी यांची वाट बघणं चालू आहे. तर आता मामाजी शचीला घेऊन येणार आहेत, कारण शची झोपलेली होती. शचीला घेऊन येतील तोपर्यंत आम्ही हॉटेलवर ते बसतो वगैरे आणि ऑर्डर वगैरे देऊन ठेवतो. हे बघा, खूप छान असे हॉटेल आहे. तर आम्ही आता एक टेबल सिलेक्ट केला आणि इथं आता आम्ही बसलेलो आहोत आणि बाकीच्यांची वाट बघत आहोत. तर आता काय ऑर्डर करायचं हे सुद्धा आता कारण कोणीच आलेलं नव्हतं, तर हे चालूच होतं आमचं ठरवणं. तोपर्यंत आता मामाजी आलेत. हे बघा, शचीला झोपेतूनच उठवून आणलेलं आहे, त्यामुळे तिच्या तोंडातच बोट आहे अजून. तिला तोंडात बोट घालायची खूप सवय आहे आणि मेन म्हणजे तर नवीन कोणी बघितलं की जास्त तोंडात बोट घालते. तर हे बघा, आता शची आलेली आहे. तिला आधी मी दिसलीच नाही, नंतर जेव्हा मी तिला दिसली तेव्हा ती माझ्याजवळून कोणाजवळ जातच नव्हती. तर हे बघा, तर आता काय करायचं, तर टाईमपास चालू होता सर्वांचा. काही फोटोशूट करणं चालू होतं, काही व्हिडिओ करणं चालू होते.
घे, घे. घे. घे ना, घे. एक दोन फोडून टाक त्याच्यातले.
अच्छा, चम्मच पाहिजे ना ग, ग्लास नाही पाहिजे.
घेऊन दे म्हणते त्याला.
नाही नाही, चम्मच पाहिजे. त्याचे डोळ्यात टाकून लागते काहीतरी खायला द्या त्याच्या.
काहीच नाही ना प्लेट.
काय खाऊ चम्मच? चम्मच तर काय खाऊ रे? पाहिजे बाबू तुला काय पाहिजे? काय पाहिजे?
काय पाहिजे सांग ना.
तोंडाने बोल, रडू नको. काय पाहिजे?
बोल मम्मीनी.
पाहिजे ना, मम्मीची इथंच आहे आपली.
द्या हो, द्या हो, द्या हो.
एक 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 चल घे. घे लवकर घे.
बाळा.
हो, मी घेऊन देऊ? दे दे, घे बाळा, घे घे बाळा.
यार तो पैदल आता तू गाडीला नेतच नाही तुले.
बाबाच आहे ना, बाबा. बाबाच आहे ना.
कोणाचा आहे बाबू? बाबू कोणाचा आहे? कोणाचा आहे तो?
शचीला तिची बॅग खूप आवडते, बाळा बाळा करूनच ते बॅगसोबत खेळत असते. तर हे बघा, शेवटी आता आम्ही सूप ऑर्डर केलेलं आहे. मला सूप काय आवडत नाही, पण बाकी सर्वांनी सूप घेतलं. तोपर्यंत आता आम्ही दोघी मायलेकी पूर्ण हॉटेल बघत आहोत, कारण शुभम यायचा बाकी होता. तर कारण शुभमच आमच्या इथं प्रत्येकाच्या birthday ला केक आणत असतो तर आणि केकच नाही तर बिना केकचं celebration कसं होईल, त्यासाठी आता शुभमची वाट बघणं चालू आहे, केकची वाट बघणं चालू आहे. तोपर्यंत आता सर्व करत आहेत सूप एन्जॉय. तर आता आम्ही दोघं काय करणार, तर आम्ही दोघी आता थोडंसं फिरतो इकडे तिकडे, हॉटेल बघतो कशी आहे म्हणून. तर मग तुम्हाला पण दाखवतो हॉटेल कशी आहे. तर हे बघा, छान असे हॉटेल आहे, डेकोरेशनसुद्धा छान केलेलं होतं. जे कंदील वगैरे असतात, आधी जुने काळी जे कंदील लावायचे ना, ते लालटेन वगैरे म्हणायचे त्यांना, ते लावलेले होते त्यांनी. आणि फोटो फ्रेम वगैरे सुद्धा होता प्रत्येक टेबल परत. असं डेकोरेशन छान होतं आणि बलून वगैरे सुद्धा डेकोरेशन होतं. असं छान असं डेकोरेशन केलेलं होतं. काही जे डेकोरेटेड फुलं वगैरे असतात किंवा झाडं वगैरे असतात ते सुद्धा लावलेले होते त्यांनी. तर आपण बघू शकता किती छान असं डेकोरेशन केलेलं आहे त्यांनी हॉटेलला. अशी छान अशी हॉटेल होती. त्या हॉटेलमध्ये आम्ही इथं बसलेलो आहोत आणि अजून आमचा शुभम मामा आलेला नाही आहे. तर आता शुभमची वाट बघणंच चालू आहे. आम्ही या हॉटेल बघतो आहे तोपर्यंत. चला आता मामा ये रे मामा, अरे वा मामा आला, मामा ये रे मामा म्हटला आणि मामा लवकर आला. तर हे बघा आता मामा पोचलेला आहे केक घेऊन, केक वगैरे ताज वगैरे घेऊन आला आमचा मामा. शेवटी मामा पोहोचला आणि यांचं सर्वांचं सूपसुद्धा पिऊन झालेलं आहे. तर आता
कोणाचा birthday बोललो? कोणाचा birthday? दे आईला दे, आईच्या डोक्यात टाक, टाक आईच्या डोक्यात.
लावायचं ते कुठं लावायचं? पहिला मी खाली तुम्ही गेले ना.
हा, ते डोक्यात पाय, हा.
अरे वा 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 वा, काढूनही घेते ती.
चला तर मग birthday celebration ला सुरुवात करूया. हा बघा आमचा birthday चा केक, आत्या आणि दीदी, कारण शुभमने आणलेला आहे त्यामुळे आत्यांचा आत्या आणि माझा मला दीदी, तर असं आत्या दीदी त्याने टाकून आणलेलं होतं. चला तर मग शेवटी कॅन्डल लावली आणि कॅन्डल ह्या वेळेस, कारण प्रत्येक वेळेस आमच्या इथं birthday ला आम्ही कॅन्डल लावत असतो, ते लवकर विजते, ह्या वेळेची कॅन्डल विजायला तयारच नव्हती. तर शेवटी आता आम्ही कॅन्डल विजली आणि दोघींनी केक कापले. दोघींनी म्हणजे तिघींनी, कारण शचीलासुद्धा आम्ही सोबत घेतलेलं होतं. तर आत्या मी आणि शची आम्ही तिघां मिळून केक कापला. केक कापून झाला. सर्वात आधी शचीला केक भरवला तर ती केक खात नव्हती. तर शचीच्या बाबांनी सर्वात आधी मला केक भरवला, मी पण शचीच्या बाबांना केक भरवला आणि बाकी सर्वांना पण भरवला, आत्यांना भरवला. असं सर्वांना आम्ही केक, सर्वांनी एकमेकांना केक भरवले. तर त्याच्या काही क्लिप आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करत आहे.
आणि आता आम्ही जे गिफ्ट आणलेलं होतं सर्वात आधी ते देऊ. तर हे बघा, त्यांना आम्ही सर्वात आधी आता गिफ्ट देणार आहोत. तर हे बघा, त्यांना गिफ्ट दिला, कारण त्यांच्याकडे मोबाईलच नव्हता. त्यांचा आधीचा जो मोबाईल होता तो खूप खराब झालेला होता. त्यासाठी त्यांना आता हा आम्ही मोबाईल गिफ्ट केलेला आहे. तर हे बघा, दोघांनी आम्ही त्यांना गिफ्ट केला. आणि हे आता आमची काही फोटोशूटचे जे क्लिप आहेत ते आम्ही तुमच्यासोबत शेअर करते. जो मोबाईल आम्ही त्यांना गिफ्ट केला तो खूप छान आहे. त्याचे स्टोरेजसुद्धा खूप जास्त आहे आणि त्याचे फीचरसुद्धा खूप छान आहेत. मी यांना आधीच म्हटलं होतं की बुवा तुम्ही त्यांना हाच मोबाईल गिफ्ट करून देजा, पण ते माझ्यासाठी थांबले. ते बोलले नाही, तू ये, त्यानंतरच आपण त्यांना हा गिफ्ट करू. त्यासाठी मग म्हटलं आता मधात येऊन किंवा मधात गिफ्ट वगैरे द्यापेक्षा आम्ही माझा birthday चूज केला की आपण birthday लाच गिफ्ट करू म्हणून. मग माझ्या birthday ला, कारण मी आधी घरी नसल्याकारणाने माझ्या birthday लाच आम्ही दोघांचे birthday सेलिब्रेट केले. तर हे बघा, आता गिफ्ट तर दिले, तर मग गिफ्ट खोलूनसुद्धा बघायला पाहिजे. तर आता त्या गिफ्ट खोलत आहेत. तर कारण त्यांना तर माहितीच होतं की मोबाईलच असेल त्यामध्ये, कारण ते कवरवरूनच कळतं. तरीसुद्धा आम्ही आता त्यांना मोबाईल आहे की काय आहे हे बघण्यासाठी गिफ्ट खोलायला लावलं. तर हे बघा, गिफ्ट खोललं. हे बघा, आपण बघू शकता मोबाईल छान. मला सर्वात जास्त याचा कलर आवडला. माझ्या आवडीचाच कलर आहे, मला खूप आवडला. तर त्याचा कलर खूप छान आहे, बॅटरी बॅकअपसुद्धा छान आहे, स्टोरेजसुद्धा खूप आहे. त्यामुळे मला हा खूप, आणि मेन म्हणजे तर अँड्रॉइड 5G असल्यामुळे खूप छान आहे मोबाईल. तर असा हा मोबाईल आता आम्ही त्यांना गिफ्ट केलेला आहे. तर आता झालं गिफ्ट वगैरे सुद्धा अनपॅकिंग झालं, सर्व करून झालं. तर आता आहे आम्हाला लागली भूक.
आम्ही केक जो कापलेला होता ते तो सर्व केला, पण कोणाला खावाच वाटत होतं, कोणाला खावाच वाटत नव्हतं. सर्व म्हणत होते की नाही, जर आधी केक खाल्ला तर मग भूक राहणार नाही, पण तरी थोडं थोडं ऑर्डर दिलेलीच होती. तर ते येतोपर्यंत आम्ही आता थोडं थोडा केक खात आहोत, त्यानंतर मग जेवण करू. शचीला केक खूप आवडला, शची केक खात आहे आणि इकडे मामा शचीला चिडवत आहे. तर हे बघा, आता आम्ही प्लेटमध्येच केकचं बाऊल ठेवून केक खात आहोत, कारण दुसरं काही खायलाच नव्हतं आणि खाले पाडेल बुवा त्या हिशोबाने तर प्लेटच घेतली. प्लेटमध्ये केक घेऊन आता शची केक खात आहे. तर हे बघा, एकदा मामाला काही करमत नव्हतं शांत
बाबू
काढून फेकली त्या चेरी खाऊ ती चावली फेकून दिली.
बसून, तर मामा तिचं नाव घेत होता, तिला काही काही चिडवत होता, केक लावत होता गालाला, काही तिचा केकच घेऊन घ्यायचा, असं चालू होतं.
पिल्लू चावून खाजो, नाही तर पुरी चालली जाईन आतमध्ये.
मेन माणूस.
ताई टिश्यू घ्यावा ताई.
करणार तुझ्या हातात सगळं थोडं थोडं.
पाहिजे पाहिजे ना पाहिजे.
काय पाहिजे बाबू? काय पाहिजे बाबू?
आणि
आणि रात्रीचा मग तो झोपताना काय मग ते
पण
काय
पाहता पाहता चांगलं वाटलं की मग 2 वाजता 2:30 वाजता ते इकडे
पाहिजे म्हणा पाहिजे. पाहिजे.
काय पाहिजे? काय पाहिजे बाबूला?
ताटं तर दिसत होते पण जेवण दिसत नव्हतं त्यामध्ये, म्हणून शचीचं पाहिजे पाहिजे चालू होतं. तर सर्व तिला तेच विचारायचं, कारण ती एकच शब्द बोलते पाहिजे पाहिजे, तर तिला तेच विचारत होतं काय पाहिजे काय पाहिजे. तर ताट धरून सर्वांना दाखवत होती, पाहिजे पाहिजे करत होते. तिचं पाहिजे पाहिजे चालूच होतं. तर शेवटी आता आमचं जेवण आलेलं आहे. तर हे बघा, आता आम्हाला जेवण सर्व करणं चालू आहे. तर हे बघा, आता मला जेवणामध्ये काय काय आहे. इथं 3-3 भाज्या बनवलेल्या आहेत आणि पोळी. तर आता शचीला खायला काय, तर शची फक्त पोळी खाते किंवा भात खाते.
बुद्धू समजता का तिला तुम्ही? बुद्धू समजता का?
तर आता मामा तिला पोळी देत आहेत, तर ते नाही म्हणत आहे मामाला पोळी मला नाही खायची म्हणत आहे.
नंदीला कामं सांगते बाबा पोरगी. हे पण आहे, कोणाची वाट नाही, काही नाही, झालंय चालू. मेन माणूस राहिला, तुम्ही चालू करू राहिले, असं असते का?
इंद्राजीतला मेन आहे का?
<laughs>
सर्वांना खूप भूक लागलेली होती. तर मामाजी आमच्या इथं मामाजींना खूप आधी जेवण लागतं, कारण ते ड्युटीवरून येताबरोबर जेवण करतात. आणि इथं थोडा उशीर झाला तर ते आम्ही सर्वांचं वाढणं सुरू होतं, ते जेवण करायला बसले. तर शचीचे बाबा त्यांना चिडवत होते, कारण की जवाई राहिले बुवा आणि तुम्ही जेवण करायला बसले, असं सुरू होतं. तर आता आम्ही सर्वजण जेवण करतो. सर्वांनी जेवण करायला बसले तर शचीच्या बाबाला आठवलं की नाही आज माझा birthday म्हणून, तर त्यांनी आता मला एक घास भरवलेला आहे. आणि नंतर मग आता मी जेवणाला सुरुवात केलेली आहे. तर हे बघा, आता माझं थोडं जेवण अर्धं आटोप्यात आलं आणि शचीचंसुद्धा सोबत सोबत पोळी खाणे चालू होती आणि पाणीसुद्धा पिणं चालू होतं. पण मामाच्या हातून काहीच नको. मामाच्या आणि माझ्यामध्ये ती बसली होती.
बाबू मामानं काय केलं का?
मामा काही भरवायला गेला की खात नव्हती आणि भाजी जी तिखट होती तरी मला नाही नाही मला भाजीचंच पाहिजे, कारण तिला ते भाजीचे भांडे वगैरे जे होते ना सर्विंग बाऊल, ते खूप आवडलेले होते.
काय केलं मामानं? घेतलं? <laughs> पाहिजे पाहिजे तुला?
तर भाजीचे भांडे जे बघून म्हणायचे मला पाहिजे पाहिजे, पण घेत काही नव्हते.
नाही पाहिजे?
नाही म्हण, नाही म्हण, नाही.
नाही नाही नाही.
करतच नाही व्हिडिओ करणार.
आणखी एक प्लेट टाका.
काय काय मामा मामा
मारते. काय करते बापू? मारते का मामा? काय केलं मामा ना? रागव त्याला.
मामा आहे ना मामा, मामा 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 मारत नसतो बाळा.
मार बाळा मार.
काय मार बाळा.
मार रे बाळा मार.
शिकीन रे.
मामाला ओरडून वगैरे झालं आणि नंतर आता आम्हाला भात आलेला आहे खायला. तर शशी भात खात आहे, काही खाली फेकत आहे, काही खात आहे. हातांना खा म्हटलं तर नाही, तिला चम्मचनेच खायचं आहे. आणि तर आता ती चम्मचने भात खात आहे. स्वतः तर खातेच खाते, सोबत आता मलासुद्धा भरवते.
डबल चाल का?
दे दे मम्मीला दे.
थांब थांब, देतो. बोललं की उलट करूया.
तू खा बाळा.
चांगलं चांगलं काढून देते का मग मला? लाजा कशाला लागते?
बसा बसा खाली. तुम्ही खा.
हा जा, वापस दे मान तिला, मान दे वापस.
मामाला दे. एक
हसते ती. दे दे. अरे बाबाले, अरे बाबाले. पुस बाळा पुस, तोंड पुस. बाबू काय लागलं तोंडाला तुझ्या?
भाजी पाहिजे भाजी.
मामाचा पुसून दे, दे मामाचा पुसून.
शशीचं जेवण झालं. त्यानंतर तिने भात मला भरवला, मामाला भरवला, छान असा भात खाऊ घातला दोघांना चांगला. त्याच्यानंतर तिने मस्त टिश्यू पेपर घेऊन स्वतः तोंडसुद्धा पुसून काढलं. छान असं वाटत होतं, असं वाटत नव्हतं की 2 वर्षाचं बाळ हा 1-1.5 वर्षाचं बाळ आहे म्हणून. असं वाटत होतं जसं काही ते 4-5 वर्षाची झाली अशी वागत होती. त्यानंतर जे ताट होतं तिचं ते सर्व ताटातलं सर्व फेकून दिलं आणि ताट हातात घेऊन उभी राहिली. तर तिथेच साईडला एका टेबलवरती एका आजींचा birthday सेलिब्रेट चालू होता. तर शशीला ते ऐकायला आलं, तर ती खूप छान पद्धतीने असं सर्वांना सांगत होती की हे बघा birthday चालू आहे, birthday चालू आहे.
कसं गेलं पिल्लू? कसं गेलं? काय तिथं birthday गेली? वाजव वाजव वाजव.
वाजव वाजव.
ते तुला करीन तसं.
बाबू, कसा आहे केक? कसा आहे, कसा आहे?
आता सर्वांचे जेवण झालेले आहेत. आता सर्वजण केक खात आहेत. तर शचीसुद्धा थोडा थोडा केक खात आहे, कारण आधी तिने खाल्लेला होता जेवणाच्या आधीच. तर आता तिला काही जास्त भूक नाही आहे, तर थोडं एक दोन घास केक तिने खाल्ला आणि आम्ही सर्वांनीसुद्धा आता केक खाल्ला. केक खाणं झाल्यानंतर आता आहे शुभ सुपारी. तर हे बघा, सर्वजण शुभ सुपारी मुखवास घेत आहेत. आणि आता हे सर्व झालं की आम्ही जाणार आहोत घरी. तर हे बघा, आता सर्व झालं आणि ते शोप शचीला खूप आवडते. तर शोप ती स्वतः पण खात आहे, मागत पण आहे आणि तिला ताईंनी शोप दिली, तर ताई तिला खूप आवडल्या, तर ती ताईला भरवत आहे.
सर्विस सर्विस घ्या आता.
शोप खाऊन झाल्यानंतर आता आम्ही निघालो आहेत घरी. तर हे बघा, आता सर्व सर्व निघालेले आहेत. आणि शचीच्या पावलांनी चालायचं म्हटलं म्हणजे हळूहळू कासवाच्या पावलांनी चालण्यासारखंच आहे.
ए मामा, येऊ दे रे मामा बाहेर.
तर सर्व हळूहळू शचीच्या पावलांनी चालत आहेत.
बाय.
सर्वजणांचं चांगली पेटपूजा झाली आणि आता घरी जायचा टाईम आला, तरीसुद्धा फोटोशूट आणि व्हिडिओपासून आम्हाला काही फुरसत नाही आहे. तर निघता निघतासुद्धा आम्ही आता फोटोशूट आणि व्हिडिओ करत आहोत. तर हे बघा, आता बाहेर आलेलो आहोत. तर बाहेर आल्यावरसुद्धा आम्ही फोटोशूट चालूच आहे. तर बाहेर सर्वांनी जे <clears throat> गेटसमोरसुद्धा फोटो काढले. आतमध्ये काही व्यवस्थित फोटो काढता नाही आले, तर गेटसमोरसुद्धा आम्ही ग्रुप फोटो काढलेले आहेत. आणि निघता निघता काही आठवणी राहतात म्हणून फोटो काढायलाच हवे. तर हे बघा, आम्ही सर्वांनी ग्रुप फोटो काढले आणि त्यानंतर मग सर्व जे त्याच्या घरी जाणार आहेत. आम्हीसुद्धा आता आमच्या घरी जातो. तर सर्वात आधी मामाजी निघाले आणि शची येताना मामाजींसोबत आलेली होती. तर ती मामाजी निघताच बरोबर गाडीवर जाऊन बसली आणि सर्वांना बाय बाय करत आहे.
बाय बाय बाब्बू, इकडे इकडे, bye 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 bye.
bye.
Babbu, इकडे बघ, थांबव. Bye bye
अशा प्रकारे आमचं birthday celebration संपलं.
bye.
तर मग अशाच एका नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.